श्री गुरुदेव दत्त. या पाच लोकांना तुमच्या दारातून रिकाम्या हातानं चुकूनही पाठवू नका, अन्यथा पापाचे भागीदार व्हाल, आयुष्यभरासाठी शाप भोगावे लागतील. म्हणून पाच लोकांना तुमच्या दारातून कधीही रिकाम्या हातानं पाठवू नका. काहीच तुम्हाला देणे शक्य नसेल तर किमान अन्न, भाजी, भाकरी द्या किंवा एखादी वस्तू द्या. याचं पाच व्यक्तीचे आशीर्वाद तुमचं नशीब बद बदलेल, घरात सुख समृद्धी येईल. तर कोणत्याही त्या पाच व्यक्ती चला जाणून घेऊया. पण त्याआधी तुम्हाला परमेश्वराचा कृपा आशीर्वाद लाभावा असं वाटत असेल तर या व्हिडिओला मनापासून एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तसेच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. सर्व धर्मामध्ये दानाला अत्यंत महत्त्व आहे. हे केवळ एक प्रथा किंवा परंपरा नाही, तर धार्मिक ग्रंथानुसार असे मानले जाते की जेव्हा एखादी व्यक्ती दान करते तेव्हा त्यांच्या प्रभावाने त्याला इंद्रिय आसक्तीपासून मुक्ती मिळते. शास्त्रानुसार जीवनात सुख, समृद्धी आणि सर्व इच्छा पूर्ण होण्यासाठी दान करणे उचित असल्याचे सांगितले आहे. दान हे मोठे पुण्य मानले जाते. असे मानले जाते की दान केल्याने व्यक्तीचे अनेक पापे नष्ट होतात आणि मृत्यूनंतर स्वर्गप्राप्ती होते. धार्मिक स्थळावर दान करण्याचे महत्त्व फार पूर्वीपासून माहीत आहे, पण घराच्या दारात आलेल्या संन्यासी रिकाम्या हाताने परत जाणे हानिकारक ठरू शकते. शास्त्रानुसार पाच लोकांना घराच्या दारातून रिकाम्या हाताने परत पाठवले तर नशीब दुर्दैव व बदलते. घरात देणाऱ्यांना आनंदात काही दोष निर्माण होऊ लागतात. आज पण आपण जाणून घेऊ या पाच व्यक्तीचे कोणत्या आहेत ते. सगळ्यात पहिली व्यक्ती आहे ती म्हणजे किन्नर. जर एखादा षडन म्हणजे किन्नर तुमच्या घरी किंवा तुमच्या व्या व्यवसायाच्या ठिकाणी पैसे मागण्यासाठी दारात आला तर त्याला रिकाम्या हाताने पाठवण्याची चुकूनही आयुष्यात करू नका. असे म्हटले जाते की नपुसकांना दान केल्याने कुंडलीतील बुधाचा द्रो दोष दूर होतो. ज्योतिषशास्त्रानुसार नपुसक हे बुध ग्रहाचे प्रतीक मानले जाते. एवढेच नाही तर आपण त्याच्याशी ज्या पद्धतीने वागतो त्याचाही आपल्या जीवनावर खोलवर परिणाम होतो. त्यामुळे चुकूनही कधीही नपुसकाचा अपमान करू नका नये. जर तुम्हाला त्यांना देण्याने द्यायचे नसेल तर देऊ नका, पण त्यांचा गैरवापरही कधी आयुष्यात करू नका. अशी एक धार्मिक मान्यता आहे की जर त्यांना हिरव्या रंगाचे वस्त्र दान केले तर ते खूप शुभ असते. असे केल्याने जीवनात सुख समृद्धी येते, परंतु त्यांचा अपमान केल्याने जीवनात बुध ग्रह बिघडतो आणि व्यक्तींना अनेक प्रकारच्या मानसिक आणि शारीरिक समस्यांना सामोरे जावे लागते. बुध हा भाग्याचा कारक मानला जातो, म्हणून ते दान केले पाहिजे. शक्य असल्यास त्यांना हिरव्या रंगाचे कोणतीही गोष्ट दान करा.
दुसरी व्यक्ती आहे संत महात्मे. ज्योतिषशास्त्रानुसार जर कोणी साधू संत कधी तुमच्या दारी येतात त्यामुळे त्यांच्याशी नेहमी नम्रतेने वागा. जर तुम्हाला त्यांच्याकडून काही ज्ञान मिळवायचे असेल तर ते नक्कीच मिळवा किंवा आधाराची खूण म्हणून जे काही शक्य आहे ते दान करा आणि त्यांच्या चरणांना स्पर्श करून त्यांचा आशीर्वाद घ्या. असे मानले जाते की जर कोणी साधू आणि संत एखाद्याच्या दारातून रिकाम्या हाताने निघाले तर त्यांच्या जीवनात दुःख आणि संकटाशिवाय काहीही येत नाही. त्यामुळे संत महात्मे कधीही रिकाम्या हाताने परत पाठवू नका. तिसरा व्यक्ती आहे अपंग व्यक्ती. एखादा अपंग किंवा असहाय्य व्यक्ती तुमच्या दारात मदतीसाठी येत असेल तर त्याला मदत केले केलीच पाहिजे. ज्योतिषशास्त्रानुसार अशा लोकांना शनी राहूचे प्रतीक मानले जाते. यांना दान केल्याने क्रूर ग्रहाचा प्रकोप टाळता येतो. कुंडलीत शनिदोष असेल तर जीवनात दुःख आणि संकटे येतात असे ज्योतिषशास्त्रानुसार सांगितले आहे. पण कधी कधी असं होतं की आपण आयुष्यात सगळं बरोबर करत असतो, पण असे असूनही जीवनात दुःख त्रास कमी होण्याचे चिन्ह दिसतच नाहीत. त्यामुळे तुम्ही तुमच्या दारातून कोणत्याही गरजू व्यक्तीला रिकाम्या हाताने परत पाठवत असाल की नाही याकडे लक्ष द्या किंवा गरजू आणि अपंग अशा एखाद्या व्यक्तीला मदत करा. त्यामुळे लक्षात ठेवा की असे कधीही करू नका, कारण अपंग व्यक्तींना राहू आणि शनी देवांचे प्रतीक मानले जाते. यामुळेच ही लोक दारातून रिकाम्या हाताने परत जाऊ नयेत. चौथी व्यक्ती आहे भिकारी. घराच्या दारात भिकारी आला तर त्याला रिकाम्या हाताने परत जाऊ देऊ नये. पैसे नसल्यास अन्न पाणी किंवा त्यांना देण्यायोग्य वस्तू देखील दान केली जाऊ शकतात. दारात किंवा कुठेही भीक मागत असेल को लोकांना लोक शिवीगाळ करत असल्याचे अनेकदा दिसून येत अरे पण धार्मिक शास्त्रानुसार तुम्ही एखाद्याला दान त्या त्यांना हाकलून देणे, फटकारणे अजिबात योग्य नाही. असे केल्याने आपले संचित पुण्यही नष्ट होते असे मानले जाते की त्यामुळे धार्मिक शास्त्रानुसार भिकाऱ्याला कधीही तुमच्या दारातून रिकाम्या हाताने परत पाठवू नका. तुमच्या क्षमतेनुसार जे काही दान करा. तुम्ही ते करू शक शकत नसाल तर ईश्वराची क्षमा मागा. पाचवी व्यक्ती आहे ती म्हणजे घरची मुलगी. घरातील मुलगी सासरहून माहेरी आली की तिचा अपमान कधी करू नये. जेवढे तिचे लाड करता येतील तेवढे करा. तिला कधीही निराश करू नका. तिचे मन दुःख दुःख होईल असे कधी वागू नका. त्यामुळे तुमच्या घरची लक्ष्मी तुमच्यावर रागवेल आणि निघून जाते. म्हणून घरातील मुलीचा कधीही अपमान करू नका. त्यामुळे तिला नेहमी आनंदी ठेवा आणि ती सासरी जाताना तिला कधीही रिकाम्या हाताने परत पाठवू नका, कारण मुलीला दिल्याने तुम्हाला कधीही कशाचीही कमी पडत नाही. तर अशा प्रकारे आपण हे आपल्या जमेल तशी मदत नक्की करा. आता पाहूया की कोणत्या दिशेला पाय करून झोपल्याने आयुष्यात दुर्दैवी दुर्दैवी येते.
या दिशेला पाय करून चुकूनही झोपू नका. आयुष्यात दुर्दैव येईल. यामुळे घरामध्ये गरिबी येते. तसेच वास्तुशास्त्रानुसार माता लक्ष्मी आपली साथ सोडते. घरात सतत आजारपण येतं आणि कोणी ना कोणी सतत आजारी राहते. सर्व पैसा दवाखान्यातच खर्च होतो व मोठमोठ्या आजारांचा आपणास सामना करावा लागतो आणि यामुळे घरात सुख समृद्धी शांती राहत नाही. नोकरी व्यवसायात वारंवार अडचणी येतात. याचा परिणाम खूप गंभीर असू शकतो. या दिशेला पाय करून झोपल्याने तुमची प्रगती थांबेल आणि तुम्हाला तुमच्या कामात यश मिळणार नाही. त्यामुळे घरातील लक्ष्मी निघून जाईल. तर कोणत्या दिशेला पाय करून झोपणे योग्य आणि कोणते अयोग्य हे आपण या माहितीमधून पाहूया. पण त्याआधी तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा.